सो हाय गाईस, भाऊसवन पाहू शकत तुम्ही, आपल्याला घर जाताना बँड भेटना आपला दीपक भाऊना, दीपक गलंगी, खानदेश किंग. पाहू शकत तुम्ही, शेडमझार गाडी लायचं भाऊसवन. आपली व्हाईट किंग आणि आपले पुढं आपला दीपक भाऊना बँडचं पाहू शकत तुम्ही. आणि सगळी आपली वाजणारी मंडळी. तर भाऊसवन त्यासला दयानाला मांडव, दयानाला त्यासला ऑर्डर छ. पाऊसमुळे थांबी घेत ते. आम्ही बी येताना आमने पाऊसमुळे भलते हाल होईने भाऊसवन, त्यानीमुळे आम्ही बी थांबी घेत. कारण भाऊसवन आमला आटी शेजार जाणार खारेफाटावर बर्थडेना कार्यक्रम छ भाऊसवन, थंडी वाजायला जाणार आमला. पाहू शकत भाऊसवन, त्यासनी काही चर्चा चालू सध्या. तर भाऊ भेटू पुढल्या अपडेटमध्ये. डेकोरेशन तुम्ही पाहू शकत भाऊसवन. आणि तैच आपल्याला आपला बाळाभाऊना एक मित्र भेटना, तो बी तुम्हाला दाखवते भाऊसवन. बाळाभाऊ बी दाखवते आणि त्यांना मित्र पण तुम्ही पाही घ्या, त्यांना मित्रही पाही घ्या. पाहू शकत भाऊसवन बाळाभाऊना मित्र. हो, तुम्ही पाहू शकत भाऊसवन, बाळाभाऊनी मागं चालना तो. बाळाभाऊला पुरा बेकार ओळख भाऊसवन तो, पाहू शकत तुम्ही. पाहू शकत भाऊसवन, खतरनाक डेकोरेशन छ. पाहू शकत तुम्ही इकडे सुद्धा आपलं वाजणारं पोरं सत भाऊसवन. आटे तर बेकार टाइमपास चालू छ, अजून काहीच ना आटे कसा मग काही ना भाऊसवन, कारण सकाळ मांडव जसं तो नाशिकला मांडव छ भाऊसवन आपल्याला. पाहू शकत आपला सोनू भाऊ दोन शब्द बोलणार छ.
आपल्या सकाळी बोलता येत ना भाऊसवन. आमला सकाळ नाशिक जाणार लवकर 6 वाजायला.
इकडे आपले यादूभाई, यादू भाऊने आज बेकार राम टायल्स पुरा बेकार वल्ला होईल यादू भाऊ आज. पुरा पाणीमुळे एकदम वल्ला होत होती यादू भाऊ. मानना पडे त्याला, तरी बी तो आटपर्यंत वना.
अरे भाऊ, सकाळ नाशिकला ऑर्डर आहे, काय सांगू ऐक.
पाहू शकत भाऊसवन तुम्ही, केक कापाय जायचं.
दोन तीन गाणं आपण वाजा. आता केक बिक कापाय गया भाऊसवन. थोडाच वेळात जेवणसना कार्यक्रम चालू होईल. जेवण करीसन आपल्याला लगेच निघानीचं, कारण टाइम तो वी जायचं. 8, 8:30, 9 वाजी गया होती भाऊसवन. कारण सकाळीच आपल्याला नाशिकला मांडवसं, त्याच्यामुळे लवकर निघानचं भाऊसवन आटून जेवण बिवणं करीसन. पाहू शकत तुम्ही. केक कापाय जायचं. थोडाच वेळ मग आता आपण जेवणला जाणार सर. हे हॉटेलचं भाऊसवन पाहू शकत, अतिथी. तर भाऊ, भेटू आपण आता पुढल्या अपडेटमध्ये. सो गाईस, भाऊसवन पाहू शकत तुम्ही. आता आपण जेवणला बसेल सर, वाढणं चालू सर, पाहू शकत. आता ही शेवभाजी बनेल. पाहू शकत भाऊ, दोन ते तीन प्रकारना भाज्या असतात भाऊसवन, पाहू शकत. इकडे आपला गणूभाऊ, दोघी गणूभाऊ आहेत. पाहू शकत. पाहू शकत. आपला असाला रे घ्याल, त्याला पोळी भेटणार ना. पाहू शकत भाऊ तुम्ही.
सकाळ नाशिक जावांचे, सकाळी लवकर आवरी नवरी येवा ना, आई सांगितलं.
लवकर.
पाहू शकत इकडे आपला पण बाळा भाऊ टेन्शनमध्ये, कारण बाळाला अजून बाळापर्यंत पोचणार ना, त्याच्यामुळे बाळा
रव्या बी नाही घ्या. सकाळी लवकर या मग. पुन्हा तुम्ही बी टाइमपास जास्त करायला लागणार. कोण, ओमकार का?
व्हिडिओ शूटिंग बाहेर निघस ना.
हा, तर भाऊ भेटू आता आपण पुढल्या अपडेटमध्ये.
ओमकारला सांगायला सकाळी पुन्हा टाइमपास.
पाहत राहा कंटिन्यू.